नमस्कार, आपल्यासोबत उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या सुप्रिया गाढवे आहेत उमेदवार. ताई, कसं सुरू आहे प्रचार?
माझं नाव सुप्रिया संदीप गाढवे आहे. 52 शाखा क्रमांक 52 इथून मला उमेदवारी मिळालेली आहे. काम आता प्रचार चालू आहे, तसे लोकांचे समस्या पण भरपूर आहेत.
समस्या
खूप साऱ्या समस्यांना जिकडे जाऊ, प्रत्येक विभागामध्ये, प्रभाग पाड्यामध्ये जाऊ, तिकडे सगळ्यांचे पाण्याचे प्रॉब्लेम, गटाराचे प्रॉब्लेम, रोडचे प्रॉब्लेम, असे खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत.
पाड्यामध्ये रोडचे प्रॉब्लेम.
त्या प्रॉब्लेम्सना काहीतरी कुठेतरी थांबवायचं असेल तर आपल्याला आपल्या ह्याच्यामध्ये प्रभागामध्ये आपला नगरसेवक असेल तर ही कामं सुरळीतपणे चालू राहतील.
येस.
गेल्या 7 वर्ष झाले इथे काही कामं झालेली नाहीयेत. सगळीकडे नुसता प्रॉब्लेमनी भरलेला वॉर्ड आहे.
बॅनरबाजी.
बॅनरबाजी, दिखावेबाजी ही सगळी चालू आहे.
प्रचाराचे मुद्दे काय आहेत आपले?
पाणी.
पाणी हा मोस्ट इम्पॉर्टंट ह्या भागात सगळीकडे पाण्याचाच भरपूर मोठा प्रॉब्लेम आहे. लाईटचे प्रॉब्लेम आहेत. रस्ते आहेत, रस्त्यावर जिकडे जाल तिकडे खड्डेच खड्डे आहेत. गटार असे तुंबलेत, वाहून चालले आहेत.
तुंबले.
त्यांना कुठेतरी आळा घालायचा असेल तर आपल्याला ह्या विभागामध्ये कामं करणं गरजेचं आहे.
यापूर्वीच्या ज्या नगरसेवक होता त्यांनी काय काम केलं नाही का या ठिकाणी?
मी जिकडे जाते तिकडे कुठचंच काम झालेलं नाही. लोक असं सांगतात की तुम्ही काय कामं करता आमच्यासाठी. ह्या 7 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये ज्या कोणी येऊन गेले नगरसेवक, त्यांनी काहीही कामं केलेली नाहीयेत.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे पदाधिकारी आहेत त्यांचा आपल्याला किती सपोर्ट मिळेल?
चांगला
त्यांचा प्रतिसाद एवढा मोठा, खूप प्रतिसाद आहे त्यांचा. भरपूर संख्येने त्यांचे कार्यकर्ते इथे उपस्थित आहेत.
कार्यकर्ते.
त्यांचा मोठा प्रतिसाद आहे आम्हाला इथे.
आमदारांशी बोल.
आपल्या विभागाच्या
आपल्या आमच्या आमदार आहेत, त्यांचा पण मोठा प्रतिसाद आहे आम्हाला. त्यांच्या माध्यमातूनच आपण हे सगळे कामं करणार आहोत.
माध्यमातून
त्यांच्या जोडीला आपला नगरसेवक असेल तर अजून जोमाने कामं होतील.
सुगंधाताई शेट्टे आपल्यासोबत. ताई, काय सांगाल, आपल्याकडे अनुभव आहे आणि जनमानसात आपली चांगली पकड आहे, त्याचा फायदा होत आहे का उमेदवारांना?
100% फायदा होतोय, कारण ह्या विभागामध्ये आपल्या विभागाचे शाखा प्रमुख संदीप गाढवे हे गेले 15 वर्ष शाखा प्रमुख म्हणून चांगलं काम करतात. त्यांच्या जोडीला आत्ताच आपला नवीन आमदार आपल्या वार्ड क्रमांक सॉरी जोगेश्वरी विधानसभेमधून आपले आमदार म्हणून ते निवडून आले, त्यांचं देखील खूप चांगलं काम आहे. आज आपला उमेदवार आला पाहिजे. आज दोन भाऊ एकत्र आल्याचं कारण आहे एक मराठी माणसासाठी, आपल्या लोकांच्या प्रश्नासाठी, आणि हे दोन भाऊ एकत्र आलेत आणि त्या दोन भावाचा उपयोग आपल्या सगळ्या पब्लिकना, सगळ्या महाराष्ट्रामध्ये त्याचा उपयोग होणार आहे. आणि म्हणून शिवसेना आणि मनसे एकत्र आल्याने आज आम्हाला एक चांगला प्रतिसाद मिळतोय. तेथे कार्यकर्ते पण चांगलं काम करतात. सकाळी 10 वाजल्यापासून तर रात्री आमची 11 वाजेपर्यंत, 10 वाजेपर्यंत जेवढं आम्हाला परमिशन असतं त्याप्रमाणे सगळे आमचे शाखा प्रमुख, उपविभाग प्रमुख, आमच्या महिला, पुरुष सगळे कार्यकर्ते अतिशय चांगल्या तऱ्हेने काम करतात. आणि आम्हाला माहिती आहे की ह्या विभागामध्ये जास्तीत जास्त मताने आमची सीट येणार आणि आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा यामागे नक्कीच श्रम आहे आणि त्यांच्या श्रमातूनच आमची सीट येणार, एवढे मी आज तुम्हाला सांगते. नाही, मला काही नाही, मला इकडे की आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राजसाहेब ठाकरे यांची सीट ह्या विभागात आणायची आहे आणि ती आणण्यासाठी आमचे सगळे शिवसैनिक अगदी तन मन धन अर्पून आपलं काम करतात आहेत आणि 100% ह्या विभागामध्ये आमची सीट येणार, एवढं 100% बस.
तुम्ही आता सगळीकडे फिरता, तुम्हाला कुठेही स्वच्छता दिसते का? सगळीकडे कचरा पसरलेला आहे, सगळीकडे घाण आहे आणि मुंबईकरांना हे दोन्ही भाऊ किंवा हे पाहिजेच आहेत आणि आम्ही इथे परिवर्तन घडवून आणणार आहेत. सुप्रिया संदीप गाढवे या ज्या आमच्या उमेदवार आहेत त्यांना जास्तीत जास्त मताधिक्याने आम्हाला निवडून आणायचं आहे आणि परिवर्तन घडवायचं आहे. कारण आम्हाला ज्या आधीच्या आहेत त्या अजिबात कोणालाही नको आहेत, कारण त्यांनी काहीही कामं केलेली नाही आहेत, फक्त बॅनरबाजी केलेली आहेत. कामं आम्ही करायची, शिवसेनेच्या माध्यमातून करायची आणि त्यांनी फक्त बॅनरबाजी करायला यायचं किंवा काहीतरी खडी वगैरे टाकायचं आणि काम करते सांगायचं, काम काही पूर्ण होत नाहीये आणि नंतर ढुंकूनही बघत नाही, पण कामाचं श्रेय मात्र बॅनरबाजी करून घ्यायला येतात. ते तसं नको आहे. प्रत्येक जे मूलभूत प्रश्न आहेत, पाणी म्हणा, गटार म्हणा, रस्ते म्हणा आणि काय आरोग्याचा मुख्य प्रश्न आहे, तो तर जास्तीत जास्त पद्धतीने सोडवला पाहिजे. किंवा टॉयलेट आहेत, टॉयलेट पण नुसते बांधलेले आहेत, तर स्वच्छता कोण करणार? स्वच्छतेसाठी काहीतरी पाण्याची व्यवस्था केली पाहिजे तिकडे, तर ती व्यवस्था नाहीये. टॉयलेट भिंती, एक माळ्याची टॉयलेट बांधलेली आहेत आणि तिथे घाण किती असते, ते आरोग्याचा प्रश्न उद्भवतो ना तिकडे. मग तुम्ही जे बांधता त्याचं पुन्हा तिथे देखभाल करण्यासाठी लोक पाहिजे किंवा काहीतरी ठेवा ना, तर ते काही विचार करत नाही, फक्त आम्ही बांधून दाखवलं असं सांगतात. आणि पण मोदींच्या योजनेतून सगळं घेतात निधी आणि ते अर्धे अर्धी स्वतः घेतात आणि सगळे लोकांना आपले थातून वातून काहीतरी दाखवतात. तर हे अतिशय भेडसावणारे प्रश्न आहे लोकांसाठी आणि हे लोकशाहीनं खूपच हे आताचं हे जे घाणेरडं राजकारण बीजेपी करतंय हे लोकशाहीला अतिशय घातक म्हणजे घातक आहे.
मॅडम आणि दोघं दोघं तिघच जा. थांबा जरा, जास्त वेळ थांबणार नाहीये. हे चला या, चला सगळ्यांनी पुढे.